या हॉलमध्ये प्रशस्त लोक बसू शकतात. दोन विंडोज आहेत. चांगल्या प्रकारचं बांधकाम आहे. 2017-18 सालामधील हे बांधकाम आहे आणि अशा प्रकारच्या विंडोज आहेत. हा फ्लॅट सील केलेला नाही अजूनपर्यंत. हा फ्लॅट आहे सेटलमेंटला, म्हणजे सेटलमेंटला हा फ्लॅट आहे. आणि दुसरं म्हणजे या हॉलच्या आपण जर थोडंसं पुढं आलो तर तुम्हाला अशा प्रकारचं एक किचन दिसेल. किचन पण मोठं आहे. माझ्या मते 1150 स्क्वेअर फूटचा हा फ्लॅट आहे. किचनचा ऑल सेटअप तयार आहे. स्टाईल्स वगैरे काही मार्बल काही गोष्टी भरपूर काही उच्च प्रतीचे या ठिकाणी वापरलेले आहेत आणि दोन प्रकारच्या विंडोज आहेत किचनला. बारामतीमध्ये यायचं म्हटलं की तुम्हाला पाणी तर मित्रांनो 100% मेन्शन not, पाणी हे तुम्हाला 100% असणारच. आपल्यासमोर असं उजव्या साईडला अशा प्रकारचं हे बाथरूम आहे. बाथरूममध्ये पण चांगल्या प्रकारच्या टाईल्स आहेत आणि बाथरूम सुंदर आहे, मोठं आहे. अशा प्रकारे वॉश बेसिन आहे. आपण जर उजव्या साईडला पाहिलं तर अशा प्रकारे एक छोटीशी बेडरूम आहे. बेडरूम पण छान आहे आणि टू बेडरूम्स आहेत. शेजारी पण लागून त्याला दुसरी बेडरूम आहे. अशा प्रकारची दुसरी बेडरूम आहे आणि या दुसऱ्या बेडरूमला दोन विंडो आहेत, एक गॅलरी आहे आणि दोन गॅलरी. महत्त्वाचं म्हणजे या फ्लॅटला दोन गॅलरी आहेत. 1150 स्क्वेअर फूटचा फ्लॅट आहे आणि आपल्यासमोर असा प्रशस्त मोठा रोड आहे. समोर बारामती आहे. बारामती दर्शन तुमच्यासमोर तुम्ही करू शकता आणि अशा प्रकारचा बँक सेटलमेंटचा फ्लॅट आहे. अजूनपर्यंत सील केलेला नाही, तर येऊ शकता, आपल्या फ्लॅटचे मालक होऊ शकता. एकच वादा, आपला वादा.